नमस्कार. व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात, कारण कितीही समजावलं तरी बिनजे सरकार मात्र सुधारतच नसतात. तेवढ्यात तिथे नारायणीताई आलेली असते आणि नारायणीताईंनी त्या दोघांचंही बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा नारायणीताई व्यंकू महाराजांना म्हणते, काका काय झालंय, यांनी परत असं काय केलंय की तू एवढा त्रासात आहेस? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, काही नाही बाळा, तू कशाला काळजी करतेस? तेव्हा नारायणीताई बोलते, काका प्लीज मला सांग, तू मला सुद्धा समजायला पाहिजे. तू माझ्यापासून किती दिवस हे सत्य लपवून ठेवणार आहेस? बस झालं काका. अरे एकदा तरी त्या माणसाला धडा शिकवायला पाहिजे. अरे त्या माणसाला स्वतःला नोकरी करायला नको, काही करायला नको, आणि तो माणूस मात्र तुम्ही जे कीर्तन करता त्याचे पैसे घ्यायला बघतो. नाही काका, बस झालं. प्रत्येक वेळेला जर का या माणसाला आपण माफ करत राहिलो ना तर हा माणूस कधीच सुधारणार नाही. हे ऐकून लगेच शकुंतलाबाई बोलतात, हे बघ, तू उगाच काळजी करू नकोस, तू कशाला काळजी करतेस? जे काही असेल ना ते सर्व हे बघतील, तू या गोष्टीमध्ये पडू नकोस. तेव्हा नारायणीताई बोलते, का काकू, मी काय या गोष्टीमध्ये पडायचं नाही? नवरा माझा आहे ना, त्याला सुधारण्याची सुद्धा गोष्ट माझ्या हातात आहे. खरं तर त्याला सुधारायला मी स्वतः पाहिजे, पण खरं सांगू का काकू, किती प्रयत्न केले ना तरी हा माणूस कधी सुधारू शकत नाही. प्रत्येक वेळेला हा माणूस स्वतःचं तेच खरं करणार. आता मात्र मला त्या माणसाला शिक्षा करायचीच आहे. बस झालं, किती दिवस त्या माणसाला पाठीशी घालायचं? आता खूप झालं. काही झालं तरी या माणसाला जोपर्यंत धडा शिकवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, म्हणजे तू काय करणार आहेस नारायणी? त्यावेळेला नारायणीताई बोलते, प्रत्येक वेळेला मी त्यांना घाबरून राहिले, प्रत्येक वेळेला त्यांचा मी मान ठेवत आले, पण नाही, आता मात्र मी त्यांचा मान ठेवणार नाही. आता मात्र मी त्यांना शिक्षा करणार म्हणजे करणारच, मग काही झालं तरी सुद्धा चालेल, पण त्या माणसाला शिक्षाही झालीच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, नारायणी तू जे काही करशील त्यामध्ये मी तुझ्या सोबत आहे, तू काळजी करू नकोस. इकडे मोठ्या बाईंच्या समोर बिंजे सरकारांनी पैसे फेकलेले असतात आणि मोठ्या बाई म्हणत असतात, वा जावई बापू वा, खरंच कमाल आहे. तेवढ्यात मात्र नारायणीताई मोठ्या बाईंच्या रूममध्ये जाते आणि बिंजे सरकारांची कॉलर पकडत त्यांना फरफटत व्यंकू महाराजांच्या पायाशी आणून टाकते. तेव्हा मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, नारायणी तू काय करतेस कळतंय का तुला? स्वतःच्या नवऱ्याचा मान स्वतः ठेवावा नारायणी, तरच आपल्या नवऱ्याला दुसरं कोणीतरी मान देईल.
एक गोष्ट लक्षात ठेव नारायणी, काही झालं तरी तू जे वागते, जे करतेस ते चुकीचं आहे. त्यावेळेला नारायणी मोठ्या बाईंना म्हणते, आई बस झालं, आजपासून तू या गोष्टीमध्ये बोलायचं नाहीस आणि तू जर का या गोष्टीमध्ये बोलायचा प्रयत्न जरी केलास ना तर आई तुला सुद्धा मी तसंच चोख उत्तर देईन. तुझ्यामुळे आधीच माझ्या संसाराची, माझ्या आयुष्याची वाट लागलेच, पण परत मला माझ्या आयुष्याची वाट लावून घ्यायची नाही आई. प्लीज मला माझं आयुष्य कसं जगायचं ते स्वतःला ठरवू दे. तू या गोष्टीमध्ये नाही बोललीस ना तर बरं होईल. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, बस झाला आई, बस झालं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नारायणी काय चाललंय तुझं? तू तुझ्या नवऱ्याची कॉलर पकडत त्याला फरफटत असं खाली आणलंस. तेव्हा मात्र बिंजे सरकार उठतात आणि म्हणतात, नारायणी तू जे करतेस ते योग्य करत नाहीस. तेव्हा अंताजी बोलतात, आवाज खाली, माझ्या मुलीवरती आवाज चढवायचा नाही. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलीवरती आवाज चढवायची, नाही तर थोबाड पुढे. असं काय झालंय की नारायणीला एवढं कठीण पाऊल उचलावं लागलं? बोल बाळा, काय झालंय? तेव्हा नारायणीताई अंताजींना बोलते, बाबा खरं तर खूपच चुकीचा वागतोय हा माणूस. किती या माणसाला सुधारण्याचा प्रयत्न करा तरी सुद्धा हा माणूस काही केल्यास सुधारणार नाही. आणि मला तर कळून चुकलंय, मला तर या माणसाच्या कोणत्याच गोष्टींमध्ये पडायचं नाही. प्रत्येक वेळेला या माणसाला काय सुधारायचं, प्रत्येक वेळेला या माणसाच्या काय पाठी लागायचं. आता बस झालं, आता खरंच खूप झालं. मला या माणसाशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. बाबा खरं तर लग्न झालंय तरी सुद्धा आम्ही इथेच राहतोय, पण हा माणूस एकही पैसा कमवून या घरात आणत नाही. पण या माणसाचं मात्र दुसऱ्यांच्या पैशावरती लक्ष, प्रत्येक वेळेला पैशासाठी हापापलेला हा माणूस असतो. मला खरंच या गोष्टीचा खूप राग येतोय बाबा, पण काय करू, मला मात्र शांत बसावं लागतं. पण आता नाही, खरंच माझी इच्छा नाही या माणसाशी बोलायची. या माणसाला पाठीशी घालणं खरंच कठीण होऊन बसलंय. बाबा प्लीज या गोष्टीचा तुम्ही विचार करा. आज या माणसाने तर कहर केला. ते सदानंद काका आले होते, त्यांच्याकडून 50,000ची सुपारी घेतली आणि तीही कीर्तनाची. आणि तिथे कीर्तन कोण करणार तर इंदू आणि व्यंकू काका. खरंच मला या माणसाचा खूप राग आलाय आणि याला आपल्या सोबत आपल्या आईसाहेबांची, खरं तर आई तुझ्यामुळेच हा माणूस बिघडत चाललाय. मला काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर हे थांबव, नाहीतर खूपच मोठं संकट येऊ शकतं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, जाऊ देत ना नारायणी, कशाला विषय वाढवतेस. तेव्हा नारायणीताई बोलते, काका अरे किती दिवस तू या माणसाला पाठीशी घालणार आहेस? किती दिवस या माणसाला तू तू असंच असंच करणार आहेस? बोल काका बोल. अरे एकदा तरी या माणसाला त्याची चूक कळली पाहिजे. जर का या माणसाला त्याची चूक कळली तर हा माणूस सुधारेल ना. काका प्लीज तू या माणसाला पाठीशी घालण्याची कामं करू नकोस, कारण हा माणूस त्या लायकीचाच नाही. आणि खरं सांगू का काका, जाऊ देत ना, मला तर या गोष्टीचाच कंटाळा आलाय. प्रत्येक वेळेला या माणसाच्या बरोबरीने चालायचं, हा माणूस जे म्हणेल तसं वागायचं नाही, नाही कळत आहे मला. आणि मला जमवून सुद्धा घ्यायचं नाही. मला या माणसाच्या पाठीशी ठामपणे उभं सुद्धा राहायचं नाही. काका प्लीज तू विचार कर. तेव्हा मात्र अंताजी आनंदीबाईंच्या जवळ जातात आणि आनंदीबाईंना बोलतात, आनंदी अगं असं का करतेस तू? का स्वतःच्या लेकीचा संसार स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त करतेस? खरंच मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. आनंदी, तुला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण लवकरात लवकर हे सर्व थांबव, नाहीतर खूपच भयानक वादळ येऊ शकतं. आनंदी, मला तुझी ही गोष्ट पटतच नाही. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. आनंदी, जरा स्वतःला सुधार, स्वतःच्या लेकीच्या संसाराचा विचार कर. तुला जर का ते जमत असेल तर बरं होईल. आनंदी, तू या तुझ्या जावई बापूला पाठीशी घालतेस, लाज कशी वाटत नाही ग तुला? तेव्हा आनंदीबाई बोलतात, प्लीज तुम्ही असा का विचार करताय? मी तर असा विचार सुद्धा केलेला नाही. तुम्ही जर का असं माझ्याबद्दल बोलणार असाल ना तर खरंच मला खूपच वाईट वाटतंय. प्लीज तुम्ही असा विचार सुद्धा करू नका. तेव्हा मात्र लगेच अंताजी बोलतात, बस कर, मला तर तुझी ही गोष्टच आवडली नाही. मुळात तू अशी का वागतेस तेच मला कळत नाही. प्रत्येक वेळेला तू त्या जावई बापूची बाजू घेतेस आणि माझ्याशी भांडत असतेस, पण आता नाही हा, आता बस झालं. आता मात्र मला तुझं हे वागणं पटतच नाही. आता तू असं का वागतेस तेच कळत नाही, पण लवकरात लवकर तुझं हे सर्व वागणं थांबव, नाहीतर एक दिवस तू स्वतः तोंड घशी पडशील आणि तेव्हा मात्र तुला सावरायला कोणीही नसेल. तेव्हा चांगलाच धक्का आनंदीबाईंना बसलेला असतो. आनंदीबाई काहीच बोलत नाहीत. तेव्हा मात्र मोठ्यानी नारायणी बोलते, बाबा मला या माणसासोबत राहायचं नाही, मला या माणसापासून घटस्फोट पाहिजे, मग तुम्ही काही करा, काही झालं तरी मला माणूस हा घरात नको. तेव्हा मात्र चांगलाच धक्का नारायण अंताजींना बसलेला असतो. त्याच वेळेला शकुंतलाबाई बोलतात, हे बघ तू उगाच घाई करू नकोस, जरा थांब, एवढी घाई करायची तुला गरजच नाही, तू प्लीज जरा शांततेने घे सर्व. मला तुझी ही गोष्टच पटलेली नाही, तू असं का वागतेस, प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र सगळेजण तिच्याकडे बघतच असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नारायणीताईचा डिसिजन योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.